नमस्कार मित्रांनो, नाद_आमचा या चॅनलवर आपले स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच बैलगाडा क्षेत्रातील नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. आज भव्य दिव्य असे काठापुर केसरी तालुका आंबेगाव जिल्हा पुणे हे ओपन मैदान अतिशय पारदर्शक पद्धतीने संपन्न होत आहे. या मैदानात सर्व रती महारथी नंदी दाखल झालेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण एक ते पंचवीस गटात कोणते नंदी गटपास झाले हे पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. गट क्रमांक एक मध्ये पाखऱ्या व सुलतान गटपास झाले व हे गट क्रमांक एक व तास क्रमांक चार वरती होते. गट क्रमांक दोन मध्ये तास क्रमांक तीन वरून पळालेली गाडी गटपास झाली व बैलांचे नाव पुकारले नाही. गट क्रमांक तीन मध्ये तास क्रमांक सहा वरून आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व पाखऱ्या गटपास झाले. गट क्रमांक चार मध्ये तास क्रमांक दोन वरून आपल्या सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी सुंदर व बिरजा गटपास झाले. गट क्रमांक पाच मध्ये तास क्रमांक चार वरून घोटकरांचा सर्जा व वाटेगावकरांचा बादल गटपास झाले. गट क्रमांक सहा मध्ये तास क्रमांक सहा वरून छत्रपती संभाजीनगरचा तुफान व पिस्टन गटपास झाले व गाडीचे ड्रायव्हर होते छोटू धुरकरी. गट क्रमांक सात मध्ये तास क्रमांक चार वरून मोन्या व मैब्या गटपास झाले व गाडीचे ड्रायव्हर होते बोई ड्रायव्हर मुळशीवाला. गट क्रमांक आठ मध्ये तास क्रमांक दोन वरून चिमण्या व कारुंडे एक्सप्रेस चिक्या गटपास झाले व गाडीचे ड्रायव्हर होते शाकीर ड्रायव्हर. गट क्रमांक नऊ मध्ये तास क्रमांक चार वरून पिस्टन बावीस अकरा व गिरवीचा रुद्रा गटपास झाले व गाडीचे ड्रायव्हर होते सनी ड्रायव्हर. गट क्रमांक दहा मध्ये तास क्रमांक पाच वरून साई व बाजी गटपास झाले व गाडीचे ड्रायव्हर होते शाकीर ड्रायव्हर. गट क्रमांक अकराचा हा निकाल पुकारला नाही पेंडिंग असल्यामुळे. गट क्रमांक बारा मध्ये तास क्रमांक चार वरून पिस्टन व बागड गटपास झाले. गट क्रमांक तेरा मध्ये तास क्रमांक चार वरून सोन्या बावीस अकरा व भावऱ्या गटपास झाले व गाडीचे ड्रायव्हर होते सनी ड्रायव्हर. गट क्रमांक चौदा मध्ये तास क्रमांक चार वरून रामा व हरण्या गटपास झाले व गाडीचे ड्रायव्हर होते बाबू ड्रायव्हर. गट क्रमांक पंधरा मध्ये तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी गटपास झाली व बैलांचे नाव पुकारले नाही. गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी गटपास झाली व बैलांचे नाव पुकारले नाही. गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी गटपास झाली व गाडीचे ड्रायव्हर होते हनू ड्रायव्हर. गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक तीन वरून कॉकटेल व अर्जुन गटपास झाले. गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक तीन वरून शंभू व भवानी गटपास झाले व गाडीचे ड्रायव्हर होते सोन्या ड्रायव्हर अभयचीवाडी. गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक चार वरून सुंदर व मुरल्या गटपास झाले. गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी गटपास झाली. बैलांचे नाव पुकारले नाही. गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी गटपास झाली. बैलांचे नाव पुकारले नाही. गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक सुंदर व पक्षा गटपास झाले. गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक दोन वरून तैतान गटपास झाला व गाडीचे ड्रायव्हर होते छोट्या ड्रायव्हर माळेगावकर. गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक तीन वरून छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन व कबीरा गटपास झाले. मित्रांनो, हे मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटना या चॅनलवर लाईव्ह आहे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.